राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक आणि झटपट बातम्या. इंडियन आर्मीमध्ये स्पोर्ट्स कोटासाठी जागा रिक्त, नायब सुभेदाराच्या पदासाठी डायरेक्ट भरती. भारतीय सैन्य दलात काम करण्याची इच्छा असणाऱ्या खेळाडू उमेदवारांसाठी आनंदाची बातमी आहे. हवालदार तसेच नायब सुभेदाराच्या पदासाठी उमेदवारांची भरती करण्यात येणार आहे. स्त्री तसेच पुरुष दोघांना या भरतीसाठी अर्ज करता येणार आहे. मुळात अर्जकर्त्या उमेदवाराचे विवाह झाले नसावे. एकंदरीत अविवाहित उमेदवाराला या भरतीसाठी अर्ज करता येणार आहे. स्पोर्ट कोट्यासाठी ही भरती आयोजित करण्यात आली आहे. विशेष म्हणजे अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. मुळात या भरतीला सुरुवात करण्यात आली आहे. अनेक उमेदवारांनी या भरतीसाठी अर्ज नोंदवला आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत उमेदवारांना अर्ज करण्याची मुभा देण्यात आली आहे. अर्ज करताना उमेदवारांना काही अटी शर्तीचे पालन करावे लागत आहे. अधिसूचना जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये नमूद अटी शर्तीनुसार अर्ज करताना उमेदवार कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून किमान एस एस सी उत्तीर्ण असावा. तसेच एका ठराविक वयोगटातील उमेदवारांना या भरतीसाठी अर्ज करता येणार आहे. उमेदवाराचे किमान वय साडेसतरा निश्चित करण्यात आले आहे. तर जास्तीत जास्त पंचवीस वर्ष आयु असणाऱ्या उमेदवाराला या भरतीसाठी अर्ज करता येणार आहे. मुळात अर्ज करण्यासाठी उमेदवार अविवाहित असणे आवश्यक आहे. तर ही भरती विशेष करून खेळाडू कोट्यासाठी असल्याने अर्ज करताना उमेदवार Khelo India Games, Youth Games तसेच खेळाडूने राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळ खेळले असावे. भारतीय सेना स्पोर्ट कोटा भरती दोन हजार चोवीससाठी अर्ज कसा करावा? अधिकृत वेबसाईट स्क्रीनवर दिलेली आहे, तिथून अर्ज डाउनलोड करावा. अर्ज ए फोर साईज पेपरवर दिलेल्या नमुन्यानुसार भरा. अर्जासोबत स्वाक्षांकित पासपोर्ट आकाराची वीस छायाचित्रे, शैक्षणिक प्रमाणपत्रे व गुणपत्रिका, क्रीडा क्षेत्रातील उपलब्धीची प्रमाणपत्रे, रहिवासी, जात व धर्म प्रमाणपत्रे तसेच चारित्र्य व अविवाहित प्रमाणपत्र जोडा. भरलेला अर्ज व कागदपत्रे स्क्रीनवर दिलेल्या पत्त्यावर पोस्टाद्वारे पाठवा. अर्ज पोहोचण्याची अंतिम तारीख अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. सोयाबीनला हमीभाव कागदावरच, बळीराजा चोवीस चोवीस तास रांगेत. शेतकऱ्यांनी बाजारात आणलेले सोयाबीन भाव नसल्याने खाजगी व्यापाऱ्याच्या गोदामात टाकले आहे. जिल्ह्यात सोयाबीनला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव असून खाजगी व्यापारी शेतकऱ्यांना सदोतीसशे ते चार हजार रुपये भाव देत आहेत.
भावांचे शपथविधी पार पडताच लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढलं, पंधरा हजार अर्ज बाद. विधानसभा निवडणुकीत प्रचंड यश मिळाल्यानंतर राज्यात महायुती सरकार स्थापन झालं आहे. शपथविधी पार पडल्यानंतर आता खाते वाटपाची लगबग सुरू असताना दुसरीकडे मात्र महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींची चिंता वाढलेली आहे.